आपले भाऊ आहे निखिल, तर त्याला इथून सोडूया, टाटा करूया त्याला. तोपर्यंत तो आपल्यासाठी.
कुठे झालं?
मी चाललोय पूजेला समाजाच्या.
अच्छा, भोई समाज आणि वार्षिक स्नेहसंमेलन आणि महापूजा सत्यनारायणाची आहे, त्यास त्यानिमित्तानं माझे सुद्धा नमस्कार. आणि
ताई काकी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत कोकणी युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो समाजाच्या पूजेला आणि समाजाच्या पूजेसाठी जाताना आपल्यासोबत आहेत आता इकडे निखिल आहे, निखिल आहे, इथे सचिन दादा आहे, जितू आहे, आमरे आहे.
अरे
भेटलोय आणि आता इकडनं जायचं आपल्याला कलव्याला. तर आज ट्रेन बंद आहे, तर आपण बाईकने जातोय कलव्याला. मग तिकडनंच समाजाच्या पूजेच्या इकडे जाऊ आणि पूजेमध्ये बघूया कसं काय काय कसं अरेंजमेंट झाली आहे, कसं काय होणार आहे. तर त्यामध्ये कंटिन्यू खूप सारे मित्र आपल्या भावबंड भेटणार आहेत, तर खूप सारे परिवार, मामा वगैरे खूप सारे लोक भेटणार, काका वगैरे, त्यांना भेटूया. भाऊ आहे निखिल, तर त्याला इथून सोडूया, टाटा करूया त्याला. तोपर्यंत तो आपल्यासाठी.
कुठे झालं?
मी चाललोय पूजेला समाजाच्या.
अच्छा, भोई समाज आणि वार्षिक स्नेहसंमेलन आणि महापूजा सत्यनारायणाची आहे, त्यास त्यानिमित्तानं माझे सुद्धा नमस्कार आणि हार्दिक शुभेच्छा.
Thank you
असंच समाजकार्य करत राहा आणि असंच आपलं नावलौकिक महाराष्ट्रामध्ये नाव होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी माझ्याकडनं छोट्याशा कलाकाराकडनं शुभेच्छा.
thank you बाबा. आणि निखिलने आपल्या समाजासाठी शुभेच्छा दिल्यात, तर धन्यवाद. तर आता आपण जाऊन भेटू डायरेक्ट समाजाच्या पूजेच्या इकडे. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे समाजाच्या पूजेच्या इकडे आणि इकडे अखिल दाभोळखाडी भोई समाज आरोग्य शिबिर. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया काय चाललंय. कारण भजन आहे आपल्या दोन्ही गावाचं. माझा भाऊ आहे ना, तुझं नाव? सुहास खडपेकर. सुहास खडपेकर. तर याच्यासोबत आपण जाऊया पुढे आणि बघूया भजनामध्ये काय काय होते. चला कंटिन्यू राहा.
मामा.
नामाचा बाजार पंढरी पंढरी नामाचा बाजार. नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. आ नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. नटली काळूबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरी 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 नटली, काळूबाई सुपारी फुटली. अरे नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरी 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 नटली, काळूबाई सुपारी फुटली. आज नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरी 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 नटली, काळूबाई सुपारी फुटली. नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. खंडरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण. खंडरायाच्या लग्नाला वराडी कोण कोण. खंडरायाच्या लग्नाला
नमस्कार. <laughs> पण हे पण ह्याचं काय चालू आहे? अरे बरोबर वाटतंय, मस्त वाटतंय. भजन मंडळी जेवल्यानंतर जेवायला बसलेले आहे तिकडे. जेव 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 जेवून आलो मी. दोनोली गावाचा किंग आणि दोनोली गावाचा किंग. नो कमेंट मध्ये याचं नाव सांगा, तुमच्या ओळखीचा असेलच हा चेहरा. संस्कार फ्रँकी खातोस का रे? मस्त. कुठल्या कुठल्या व्हिडिओ बघितला माझ्या अजून?
कारवा पकडायला गेलेले ते बघितलेलं.
हा हा काळवांची, अंजली आणि
अजून आपलं घर बघितलेलं.
हा आणि मग आता मे महिन्यात परत येणार आहे तिकडे, मग भेटू आपण. हाय कर. मित्रांनो, इकडे आपण थांबलेलो आहे आणि आता आपल्या इकडे आलेला आहे राहुल, राहुल किंग मेकर.
कधी येशील तू? नमस्कार नमस्कार. अरे ये, थांब मी बोलतो, थांब तुझ्या थोडं थांब.
केस
हा काय बोलतोयस, कसं चाललंय, कधी आलास?
मस्त. मी आलो आता झालं. इकडे राहुल आहे, राहुल.
राहुल भाई
जी विजेता
मग कसे आहात?
त्या कुपनवरती आपलं नाव आणि गाव लिहून त्या बॉक्समध्ये ती कुपन टाकायची आहे. कार्यक्रमाच्या शेवटी जी विजेता किंवा विजेती त्या ठिकाणी होईल ती जर या ठिकाणी उपस्थित नसतील तर ती चिठ्ठी रद्द करून दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल.
सन्मान्य अध्यक्ष सचिव विजयजी कासेकर आणि जितेंद्र यादव यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय.
हम्म
मानतो आम्ही की या उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. समाजाचे सहखजिनदार सन्मान्य दत्तारामजी पडवळ साहेब यांनाही विनंती आहे की आपण स्टेजवरती यावं.
एक नंबर वाटतंय सर. हा मस्त दिसतंय.
जितूभाऊंना विनंती आहे की त्यांना आपण स्टेजवरती सन्मानानं आणावं. तसेच समाजाचे
ए नमस्ते. किती पार्टी चालली आहेस?
हे चालू आहे.
हा बाय.
गोष्ट थोडीशी टेक्निकल असल्यामुळे आणि प्रेझेंट व्हायचं चांगलं, त्यासाठी आज आहे ना
तर बघा इकडे श्री नारायण मंदिर या साईडला. दादा तुम्ही याच्याबद्दल जरा माहिती द्या मला.
माझं गाव विसापूर. या विसापूर गावामध्ये आमचं एक अ, श्री साईनाथ मंदिर आहे. त्याची पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आम्ही याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. तरी आपल्या संपूर्ण या समाज बांधव आणि इथं असल्या सगळ्यांना आम्ही एक विनंती करतोय की आम्ही एक छोटंसं पावती पुस्तक या पन्नास वर्षानिमित्त करत आहोत, तर त्याला आमचं एक सरळ आपलं काही यथोचित मानधन किंवा यथोचित सेवा असेल ती द्यावी आणि आमचा कार्यक्रम कसा व्यवस्थित होईल आणि याला कशी दोन अ, म्हणतात ना की फुलनामुळाची पाकळी देऊन आपण सगळ्यांचा हातभार लागेल, यासाठी आपल्या सगळ्यांचा आम्हाला सहकार्य लाभावं हीच आपल्या साईबाबांच्या प्रार्थना आहे.
तर हे बघा आपले अखिल दाभोळखाडी भोई समाज वधूवर सूचक मंडळ याची मस्त आज एक साईट ओपन झालेली आहे. त्याच्यावरती तुम्ही ऑनलाईन आपला रजिस्टर करू शकता आणि तुम्हाला जी मुलगी पसंत आहे, मुलगा पसंत आहे ते तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. तिकडे दादा आहे इकडे. दादा तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार, माझं नाव शशी पडवळ, गाव विसापूर.
ओके. दादांनी ही संकल्पना कशी तुमच्या डोक्यामध्ये आली?
आता कसं आहे की आपण बघतो की जीवनसाथी डॉट कॉम किंवा शादी डॉट कॉम हे आहेत, पण त्याचप्रमाणे आपण आपल्या आपल्या समाजासाठी, अखिल दाभोळखाडी भोई समाजासाठी वधूवर सूचक मंडळासाठी आपण ही आपली स्वतःची वेबसाईट केलेली आहे, ज्याच्यामध्ये वधूवर जे इच्छित आहेत त्यांनी आपलं नाव रजिस्टर करायचं आहे. त्याच्यामध्ये पॅकेजेस आहेत, स्टँडर्ड आहे, एक्सप्रेस आहे. ते पॅकेज बघून आपण नाव रजिस्टर करायचं आहे. त्याच्यामग के वाय सी होईल आणि मग तुम्हाला इतर जे पर्याय आहेत ते तुम्हाला पाहता येतील.
आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जी चॉईस मध्ये असं पाहिजे, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही त्यात टाकून तुम्हाला तशी भेटू शकते.
याचा बरोबर आपल्याला फिल्टर करता येईल. मला ग्रॅज्युएट झालेलंच पाहिजे किंवा एक नोकरी करणारच पाहिजे, व्यवसाय करणारच पाहिजेत, अशा प्रकारचे फिल्टर करून त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता.
आणि याच्या सिक्युरिटी म्हणजे याला सिक्युरिटी वगैरे टाईप असं काय आहे का?
ही टोटली पासवर्ड बेस्ड प्रोटेक्टेड आहे, ओ टी पी बेस्ड आहे, त्यामुळे इथे कोणी माहिती लीक होणार नाही, पूर्ण गॅरंटी आहे.
ओके, धन्यवाद. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आता ही माहिती आपल्याला थोडीच भेटली, आपण याच्यावरती एक चांगली व्हिडिओ बनवूया नेक्स्ट टाइमला. आता ही एवढी माहिती तुमच्यासाठी देतोय आम्ही. आणि इकडे दादा आहे.
आणि ह्या हे सुरुवात सुरुवात करण्यासाठी अ, आपण जेव्हा प- आपले समाज बांधव जे आहेत ह्यांना जर आपल्या ह्या ह्या वेबसाईटमध्ये सुरुवात करायची असेल तर त्यांनी काही पर्टिक्युलर पॅकेजसाठी जायची गरज नाही आहे.
येईल असं कर ना.
तुम्हाला जर लग्न आता करायचं आहे किंवा सहा महिन्यानंतर करायचं आहे किंवा वर्षभरानंतर करायचं आहे, पण तुम्ही तुमची प्रोफाईल बनवून ठेवा, त्याच्यामध्ये कोणतेही चार्जेस तुम्हाला पे करावे लागणार नाही आहेत. आणि ही ही जी अमाऊंट जी आहे ही आपल्या समाजालाच ला- जाणार आहे, ही कोणालाही कोणत्याही इंडिव्हिज्युअलला जाणार नाही आहे. ओके, पण तरी ते लक्षात घेता सुद्धा आपल्याला काही जेव्हा तुम्ही प्रोफाईल बनवाल, जेव्हा स्वतःचं प्रोफाईल तुम्ही लिस्ट कराल, तेव्हा त्याची कोणतीही फी नाही आहे, कोणतीही कॉस्ट नाही आहे.
आणि
तर मला माझं तुमच्या तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही एक स्वतः जाऊन तुमची प्रोफाईल बनवून ठेवून द्या.
Thank you दादा. ए मावशे, कशी आहे? तर मित्रांनो, आता आपण आलोय टी डब्ल्यू जी या कंपनीच्या ह्याच्यामध्ये आणि इकडे आपली फ्रेंड आहे निकिता आणि त्यासोबत मित्राचं नाव काय तुझं?
अनिकेत.
अनिकेत. जरा माहिती सांग तुझ्या कंपनीबद्दल काय आहे.
टी डब्ल्यूचे लर्निंग सोल्युशन ही एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. तर या कंपनीमध्ये आपण स्टॉक स्टॉक मार्केट ट्रेनिंग, त्यासोबतच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असे कोर्सेस ऑर्गनाईज करत असतो. त्यासोबत बेटर स्पोकन इंग्लिश कोर्स असे कोर्सेस ऑर्गनाईज करत असतो. सो बेसिक स्टॉक मार्केट काय असतं, म्हणजे शेअर्स म्हणजे काय, इथपासून ते टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस म्हणजेच काय, आपण कसं करू शकतो किंवा ट्रेडिंग सायकोलॉजी कशी असली पाहिजे, हा पूर्ण कोर्स त्याच्यामध्ये आपण डिझाईन केलेला आहे. सो बेसिक आहे हे सध्या तरी आपण फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतोय, ते सुद्धा पूर्ण मराठीमधून आहे. सो तुम्ही ते जॉईन करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. एव्हरी मंथ तो आपला कोर्स चालू असतो.
तर धन्यवाद दिल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल. आणि तुला ऑल the best, असाच मोठी मोठी पुढे होत राहा. आणि ती ते ऐ
बोला.
काय नाही, thank you ताई. काकी.
या कार्यक्रमासाठी आपण आपल्या सर्वांना म्हणजे आपला सांस्कृतिक कार्यक्रम म्हटला तर आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कोळीगीत.
कसली गाणी? हे जी गाणी नाही आहेत, फक्त व्हिडिओ आहे. हा, आता हे पूर्ण आहे समाजाची पूजेची, आरतीची, हम्म भजनाची. हा, भजन मस्त झालं ना. हा, परवा बघायला भेटेल व्हिडिओ. आणि आता सुरू झालेली आहे मित्रांनो वडापाव पार्टी.
लगेच युट्यूबवर येईल. कोकणी बालू लगेच टाकल.
अगो बाबा, अगो बाई. तर नमस्कार मित्रांनो, कालचा दिवस मस्त सुंदर असा गेला. रात्री लेट झाला आणि मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झाला, तर शेवटची व्हिडिओ काढता आली नाही. आणि मित्रांनो, तर चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या व्हिडिओ पाहिजे त्या सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय, टेक केअर. आम्ही कोकणकर. जय भोईराज.